नमस्कार, मी खालिद बागवान. हे माझं कोल्ड स्टोअर आहे. समजा इम्पोर्टेड फ्रूट असतं इथं. तर परवा दिलीप माने साहेबांची रोज विजिट असती. सकाळी पहाटे चारला येतात त्यांनी, सर्व पाहणी करतात सर्व यार्डाची, कुठं काय चाललं आहे. जाता जाता माझ्या स्टोअरमध्ये पण आले त्यांनी आणि सर्व पाहून त्यांना फार आनंद झाला. आणि मानेसाहेब आल्यापासून यार्डात एवढी सुधारणा झाली की काय सांगता येत नाही. सर्व पहिले तर रिक्षा बंद करून समजा ट्रॅफिक जे नाही का मोकळी गेले, नाही तर फार त्रास होत होता. आमच्या स्टोअरला तर नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत गिऱ्हाईक येत नव्हता, कारण समजा ट्रॅफिक जाम होती, रिक्षा टमटम ट्रॉली काय पण येत नव्हती. तर मालकांचा फार आभार आहे, त्यांनी ते बंद केले म्हणून आज ट्रॅफिक समजा कमी झाली. आणि मार्केटचा व्यवहार एकदम सुरळीत चालू आहे. शेतकऱ्या तर शेतकऱ्या तर लई खुश आहेत, कारण त्यांना ताबडतोब माल विकून पट्टी रुपया मिळायला लागले. ताबडतोब त्यांनी बारा दोन वाजता त्यांनी आपल्या घरी चाललेत.